वृक्षारोपण कामामध्ये ahmednagar महानगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होताना दिसून येतोय. यामुळे शासनाचे पंच्याहत्तर लाख रुपयांचा निधी वाया जाणार असा आरोप अहमदनगरमधील नितीन भुतारे यांनी केलाय.
ahmednagar महानगरपालिका अंतर्गत नगर शहरामध्ये वृक्षारोपण करण्याचं काम दरवर्षी केलं जातं. ते वृक्षारोपण करण्यासाठी राज्य शासन असन केंद्र शासन असन वेळोवेळी करोडो रुपयांचा निधी महानगरपालिकेला देतात. जर मागच्या काळात जर पाहिलं तर करोडो रुपयांचं वृक्षारोपण करून झाडे लावण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध ठेकेदारांना झालं. परंतु हे होत असताना जर आज जर पाहिलं तर ती झाडं लावलेली झाडं कुठेही जगलेली दिसत नाही. मग ती झाडं लावली होती का नव्हती लावली हेच मुळात हा प्रश्न आहे. तिथंच संशयाची भूमिका निर्माण होते. त्याच्यामुळं मोठ्या प्रकारे महानगरपालिकेच्या माध्यमातून वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये मोठा भ्रष्टाचार होताना दिसतोय. अधिकारी लोक काय करतात? कुठेही जागेवर जाऊन ठेकेदारांनी झाड लावलं का नाही ते पाहत नाहीत. निविदा प्रसिद्ध करायची त्याला काम द्यायचं मग त्यांनी झाडं लावले काय ते झाडं जगले काय त्याच्याशी यांना काही घेणंदेणं नसतं. फक्त आलेल्या फाईलवर सही करायची आणि आपली टक्केवारी त्यांच्याकडून घ्यायची एवढंच काम अधिकारी लोक करताना दिसतात. मग संबंधित ठेकेदार कोणत्या तरी राजकीय नेत्याचा त्याला वरद हस्ता असतो त्याच्यामुळं राजकीय नेत्याची सुद्धा टक्केवारी याच्यामध्ये ठरलेली असते. त्यामुळं लावलेले झाडं कुठं आहेत कुठं नाही हाच मोठा संभ्रम या ठिकाणी निर्माण होतो आहे तशाच प्रकारे यावर्षीसुद्धा वृक्षारोपणाचं काम चालू आहे. मागील आठ दहा महिन्यापूर्वी एक निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. त्याच्यामध्ये चेतन मारुती जाधव या ठेकेदाराला वृक्षारोपणाचं पंची पंच्याहत्तर लाख रुपयांचं काम देण्यात आलं. परंतु हे काम करत असताना संबंधित ठेकेदाराने वृक्षारोपण करताना पाच हजार झाडे लावण्यासाठी त्याला ऑर्डर देण्यात आली. ती झाडं लावताना ती झाडं आठ ते दहा फूट उंचीची पाहिजेत. त्याला प्लास्टिकचं ट्रेगार्ड पाहिजेत बांबूचं ट्रेडा ट्रेगार्ड पाहिजेत त्याचं मजबूतीकरण झालं पाहिजेत. ते येणाऱ्या काळामध्ये दोन वर्ष सुरक्षित राहिले पाहिजे. त्याची जबाबदारी ही ठेकेदारावर आहे. त्याच्यासाठी दोन वर्ष त्याची पूर्ण वाढ होत नाही तोपर्यंत ठेकेदारांनी मनुष्यबळ नेमून त्यांना पाणी घातलं पाहिजे. असे विविध नियम व अटी त्या निविदेत आहेत. परंतु या निविदेचं अटींची पूर्तता करताना ठेकेदार दिसत नाहीत. कुठल्याही झाडाला मी जर पाहिलं तर कुठेही ट्रीगार्ड दिसलेलं नाही. झाडंसुद्धा छोटी छोटी आहेत. आता काही दिवसापूर्वी लावलेली ती थोडीफार मोठी झालीत. परंतु नियमबाह्य पद्धतीनं हे टेंडर प्रक्रिया राबवली जाते आणि त्याचा जर दर पाहिला तर बाहेर नर्सरीमध्ये त्या झाडांची किंमत दोनशे रुपयापेक्षा जास्त नाही. वन विभागाच्या नर्सरीमध्ये शंभर रुपयापेक्षा त्या झाडांची किंमत जास्त नाही. महानगरपालिकेची सुद्धा स्वतःची नर्सरी आहे. त्या ठिकाणावर महानगरपालिका झाडं देत नाही परंतु ठेकेदाराला पोचण्यासाठी एका झाडाची किंमत बाराशे पन्नास रुपये ठरवून त्या ठेकेदाराला दिली. आज जर पाहिलं तर झाडाची किंमत आणि ट्रीगार्डची किंमत जर धरली तर तीनशे ते चारशे रुपयाच्या वर याची किंमत जात नाही. परंतु त्या ठिकाणी साडेबाराशे रुपये देण्याचं काम महानगरपालिकेच्या काय अधिकाऱ्यांनी केलं आहे मग कुठंतरी पंच्याहत्तर लाख रुपयाच्या कामामध्ये पाच हजार झाडांमागं पंचेचाळीस लाख रुपयांचा सरळ सरळ भ्रष्टाचार या ठिकाणी दिसतोय. आपल्या मर्जीतील ठेकेदारांना कामं द्यायचं त्यांच्याकडून टक्केवारी खायची व वाटेल तेवढ्या पैशाच्या निविदा या ठिकाणी काढायच्या व महानगरपालिकेला लुटण्याचं काम या अधिकारी व राजकीय नेते या ठिकाणी करत आहेत. आज जर पाहिलं तर ते वृक्षारोपण करताना संबंधित ठेकेदाराला खड्डं खोदण्यापासून तर त्या झाडांना खतं देण्याचं काम महानगरपालिका करणार आहे. त्याच्यामुळे फक्त झाडं लावण्याचं काम हे ठेकेदाराकडं आहे व त्याची निगा राखण्याचं काम हे ठेकेदाराकडं आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण कामात कुठंतरी मोठ्या प्रकारे भ्रष्टाचार आहे याची चौकशी आयुक्तांनी करावी. त्याकरिता मी काल आयुक्तांना निवेदन दिलं. आयुक्तांना सांगितलं याची सखोल चौकशी करावी. अन्यथा मी आपल्या दालनामध्ये आंदोलन करेल व मागील ज्या काळातसुद्धा अनेक वृक्षारोपण झाली त्याचीसुद्धा चौकशी केली पाहिजे. करोडो रुपये खाल्ले कोणी हे लोकांच्या समोर आलं पाहिजेत. कोणत्या नेत्यांचे हे ठेकेदार आहेत कोणत्या नेत्यांचे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा समोर दिसलं पाहिजे. एवढी माझी मागणी आहे व आयुक्त साहेब त्याची त्याची योग्य दखल घेतील अशी मी आशा बाळगतो.